Jamner तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा JBN Maharashtra.
नमस्कार, मी मिनल चौधरी. पाहूया काही ठळक वृत्त. The Shendurni secondary education cooperative society limited Shendurni संचलित आचार्य गजाननराव रघुनाथराव गरुड माध्यमिक व कनिष्ठ महाविद्यालय शेंदुर्णी येथे शेंदुर्णी एज्युकेशन संस्थेचे माजी चेअरमन तथा आधारस्तंभ कैलासवासी अण्णासाहेब भास्करराव खंडेराव गरुड यांची विसावी पुण्यतिथी सोहळा शालेय प्रांगणात साजरा करण्यात आला. शाळेच्या प्रांगणात साजरा झालेल्या या सोहळ्याला शिक्षण संस्थेचे पदाधिकारी, मान्यवर आणि विद्यार्थी उपस्थित होते. विद्यार्थ्यांनी अण्णांच्या कार्यावर मनोगत व्यक्त केले, तर प्रमुख वक्त्यांनी त्यांच्या योगदानाची आठवण करून दिली. कार्यक्रमाच्या अध्यक्षीय भाषणात पंडितदादा गरुड यांनी अण्णांच्या सहवासातील आठवणी सांगितल्या. शेवटी पर्यवेक्षक व्ही एम शिरपुरे यांनी आभार मानून कुस्ती स्पर्धेत सहभागी होण्याचे आवाहन केले.
दीनदलितांच्या एका हाकेवर अर्ध्या रात्री धावून जाणारे, मोबदला न घेता निस्वार्थपणे सर्वांच्या अडचणी दूर करणारे निष्कलंक चरित्राचे म्हणजेच अण्णासाहेब भास्करराव गरुड. साधा धोतर, पांढरे शर्ट, डोक्यावर पांढरी शुभ्र टोपी असा वय असा वेश अण्णांचा असायचा. प्रथमदर्शनी जरी ते कणखर वाटले, पण त्याचा स्वभाव मात्र मऊ होता. ते अत्यंत हळवे व मनमिळाऊ स्वभावाचे होते. अण्णा हाडाचे शेतकरी आणि तांबड्या मातीचे भक्त होते. काळ्या मातीची सेवा करता करता अण्णा तांबड्या मातीत रमले. बापूसाहेबांचे अपूर्ण स्वप्न पूर्ण करण्यासाठी, संस्थेच्या अडीअडचणी सोडवून संस्थेच्या प्रगतीसाठी अण्णांनी त्यांच्या आयुष्याचा एक एक क्षण आणि क्षण, रक्ताचा एक एक थेंब आणि थेंब वेचून बापूसाहेबांची परंपरा कायम ठेवली. अण्णा एक सामाजिक नेतृत्व असलेले व्यक्तिमत्व होते. घेतलेला अवसर टाकायचा नाही, लिहिलेला शब्द खोडायचा नाही, दिलेला शब्द मोडायचा नाही आणि टाकलेला पाऊल परत मागे घ्यायचा नाही असा ठाम निर्णय अण्णांचा असायचा. अण्णांनी दिलेला न्याय व शब्द अंतिम मानला जायचा. शेंदुर्णी परिसरात असलेला त्यांचा दबदबा, त्यांच्याबद्दल असलेली आदरयुक्त भीती आणि सर्वात महत्वाचे म्हणजे न्याय देताना असलेली निकोप प्रवृत्ती. त्यामुळे शेजारच्यांची असलेली भांडण असो की शेतकऱ्याच्या बांधाऱ्यावरच भांडण असो किंवा भावबंदुकीची भांडण असो, दीनदलितांचे, गोरगरिबांचे पोलीस स्टेशन व कोर्ट म्हणजे अण्णा असं समीकरण त्यावेळेस होतं. मित्रांनो, अण्णांची आठवण आली की सर्वप्रथम डोळ्यात त्यांच्या नजरेत जी जरब होती ना, ती पाहिली की गुन्हेगार दारातच गर्भगळीत होत असे. मित्रांनो, ज्ञान हे जगाचे सगळ्यात शाश्वत, सगळ्यात चिरंतन चिरंतन व चिरकाल चिरकाल टिकणारे अमूल्य साधन आहे आणि हेच अमूल्य साधन बापूंनी तसेच अण्णांनी या संस्थेद्वारे आपल्याला मिळवून दिले आहे. देश, देव, समाज, आई वडील यांच्यावरून खूप मोठे मानले जातात, पण जी व्यक्ती एखाद्याला ज्ञान देण्यास निर्भय बनवते, ज्ञान संपन्न जीवन जगण्यास, अनेकांच्या जीवनास आकार देण्यास, स्वतःच्या बळावर उभं करण्यास मदत करते, त्या व्यक्तीचे गुण नक्कीच यापेक्षा अधिक असतात. खरोखरच अण्णांचा सहवास काय म्हणून काळाने त्यांना आमच्यातून पाच मार्च दोन हजार पाच रोजी हिरवून घेतले. मित्रांनो, अशा दानशूर कर्मयोगी अण्णासाहेब गरुड यांचे कार्य या शेंदुर्णी संस्थेला संस्थेला संस्थेतील कर्मचाऱ्यांना, शेंदुर्णी पंचक्रोशीतील जनतेला तसेच या संस्थेमध्ये शिकत असणाऱ्या विद्यार्थ्यांना नक्कीच स्मरणात राहतील. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव गुंजन सुनील वाघ, इयत्ता सातवी, तुकडी ड. जो आवडता सर्वांचा देव. माझ्या सर्व मित्रमैत्रिणी सर्वांना माझा नमस्कार. तर मित्रांनो.
या बातमी इथेच थांबूया. ताज्या अपडेटसाठी W W W J B N Maharashtra dot com या आमच्या वेबसाईटला लॉग इन करा. तसंच यूट्यूबवरील आमचे व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि गुगल प्ले स्टोअरवरील J B N news app download करून J B N Maharashtra news channel live पहा. नमस्कार.